पवारांना शिवाजी पार्कातील गर्दी उत्तर देईल, शरद पवारांना मनसेने हे सडेतोड उत्तर दिलंय. शरद पवार यांनी मनसे आणि राज ठाकरे सध्या कुठे आहेत, कुठल्या गटाकडे आहेत असा सवाल उपस्थित केला होता. यावर मनसेकडून शरद पवार यांना सडेतोड उत्तर दिलं गेलंय. शिवाजी पार्कमधील गर्दी त्यांना उत्तर देईल असं म्हटलं गेलंय.
म्हणाले की शरद पवारांनी आधी पक्ष फोडले, त्यामुळे आता त्यांचा पक्ष फुटतो, अशी राज ठाकरेंनी टीका केली होती.
काय माहिती नाही. राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं नक्की काय स्थान आहे मला माहिती नाही.
पवारसाहेब, मी आपल्याला जाहीर निमंत्रण उद्याच्या शिवाजी पार्कच्या सभेचं देतो. राज ठाकरे साहेबांचं स्थान काय आहे ते उद्याच्या शिवाजी पार्कच्या सभेमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल, कारण शिवाजी पार्क आयुष्यात कधी तुम्ही भरवून दाखवलेलं नाहीये. त्यामुळे निश्चितपणे ते विचार आणि मैदान भरवण्याचं तेवढी कुवत आहे की नाही तुमच्या पक्षाची माहिती नाही. स्वतःचा पक्ष कोर्टामध्ये आहे, स्वतःची निशाणी अजून कोर्टामध्ये आहे आणि तुम्ही राज ठाकरे साहेबांचं अस्तित्व विचारताय. हा खऱ्या अर्थानं हास्यास्पदच गोष्ट आहे. आणि म्हणून स्वतःचा जो मिळालेली निशाणी आहे त्याचं अस्तित्व काय ते आधी सिद्ध करा.